सुरत स्वारी- मुघल सत्तेला आव्हान. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही त्या एका दिवसाची गाथा सांगणार आहोत, ज्या दिवशी सह्याद्रीच्या वाघाने थेट दिल्लीच्या सुलतानाच्या अर्थव्यवस्थेवर प्रहार केला. हा केवळ हल्ला नव्हता, ही होती स्वराज्याच्या सार्वभौमत्वाची आणि महाराजांच्या रणनीतीची अभूतपूर्व घोषणा. साल सोळाशे त्रेसष्ट. महाराष्ट्र भूमीवर मुघलांचा आणि त्यांच्या मांडलिक राजांचा अत्याचार सुरू होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक पराक्रम गाजवले होते. शाहिस्तेखानाची बोटे छाटून त्यांनी आपल्या तेजाची झलक दिली होती. पण मुघल बादशाह औरंगजेब शांत बसणारा नव्हता. त्याने स्वराज्यावर वारंवार हल्ले सुरू ठेवले. महाराजांना कळून चुकले होते की केवळ संरक्षणात्मक लढाई करून स्वराज्य टिकणार नाही. आपल्याला मुघलांना त्यांच्याच घरात घुसून घायाळ करावे लागेल. आणि यासाठी महाराजांनी निवडले सुरत. सुरत, आजच्या गुजरातमध्ये असलेले हे शहर सोळाव्या शतकात मुघल साम्राज्याचे सर्वात मोठे व्यापारी केंद्र होते. युरोपीय कंपन्यांची गोदामी, श्रीमंत व्यापाऱ्यांचे बंगले आणि मुघलांचा प्रचंड खजिना याच शहरात जमा होत असे. सुरत म्हणजे मुघल सत्तेची तिजोरी. शिवाजी महाराजांनी आपल्या पेशवे मोरोपंत पिंगळे आणि अनुभवी सरदारांसोबत अत्यंत गुप्तपणे योजना आखली. हा प्रवास होता थेट महाराष्ट्रातून उत्तरेकडे, मुघलांच्या सर्वात सुरक्षित मानल्या गेलेल्या प्रदेशात. सुरतेचा मुघल सुभेदार इनायत खान अतिशय गर्विष्ठ आणि बेपर्वा होता. तो शिवाजी महाराजांना केवळ एक डोंगरी उंदीर मानत होता. त्याने तटबंदी मजबूत केली होती, पण त्याला विश्वास होता की शिवाजी महाराजांची हिंमत सुरतपर्यंत येणार नाही. तो आरामात होता. मद्यपान आणि ऐशोआरामी जीवनात दंग होता. इकडे महाराजांचे सुमारे चार हजार मावळे घोडदळ घेऊन वीज वेगाने पुढे सरकत होते. महाराजांनी त्यांच्या हेरखात्यामार्फत सुरतेतील प्रत्येक रस्त्याची, प्रत्येक श्रीमंत घराची आणि सरकारी खजिन्याची माहिती मिळवली होती. हल्ला, जय भवानीची ललकार. सहा जानेवारी सोळाशे चौसष्टची पहाट. सुरत शहर अजूनही गाढ झोपेत होते. अचानक शहराच्या तटबंदीतून एक गर्जना घुमली, जय भवानी, जय शिवाजी. अवघ्या चार हजार मराठा सैनिकांनी शहराच्या तटबंदी भेदून आत प्रवेश केला. इनायत खान आणि मुघल सैन्य पूर्णपणे गोंधळून गेले. त्यांची प्रतिकाराची तयारीच नव्हती. गंमत म्हणजे इनायत खान इतका घाबरला की त्याने कोणतीही लढाई न करता आपला खजिना तिथेच सोडून पळ काढला. मुघलांची प्रतिष्ठा धुळीस मिळाली. नैतिक नीती आणि परतीचा प्रवास. महाराजांनी सुरतमध्ये चार दिवस तळ ठोकला. ही केवळ लूट नव्हती, तर महाराजांनी मुघलांच्या आर्थिक धमन्या कापल्या. त्यांनी केवळ मुघलांचे खजिने आणि त्यांच्या समर्थक श्रीमंत व्यापाऱ्यांची घरे लक्ष्य केली.
सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे महाराजांनी आपल्या सैन्याला कठोर आज्ञा दिली होती. सामान्य नागरिक, स्त्रिया, लहान मुले आणि धर्मस्थळे यांना कोणताही त्रास होता कामा नये. महाराजांची ही नैतिक नीती त्यांना इतर लुटाडूंपासून वेगळे ठरवते. अफाट संपत्ती, सोने, चांदी, मौल्यवान रत्ने घेऊन महाराज तितक्याच वेगाने, तितक्याच शिस्तीने परत फिरले. मुघलांना कळायच्या आत ते सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात सुरक्षित पोहोचले. परिणाम आणि संदेश. सुरतची लूट ही शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीतील एक ऐतिहासिक टप्पा ठरला. आर्थिक बळ, स्वराज्याला या संपत्तीतून मोठा आधार मिळाला. मनोधैर्य, मराठा सैन्याचे मनोधैर्य शिखरावर पोहोचले. मुघलांना धक्का बसला. औरंगजेब हादरला. त्याच्या साम्राज्याच्या प्रतिष्ठेला मोठा धक्का बसला. त्याला कळून चुकले की शिवाजी केवळ बंडखोर नाहीत, ते एक महान आणि धाडसी सेनानी आहेत. मित्रांनो, सुरतची लूट ही केवळ संपत्तीची लूट नव्हती, ती मुघलांच्या अहंकाराची लूट होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी हे सिद्ध केले की प्रचंड सत्ता आणि संपत्तीपेक्षा अधिक महत्त्वाचे असते ते दूरदृष्टीचे नेतृत्व, गनिमी काव्याची रणनीती आणि नैतिक मूल्यांवरील निष्ठा. हाच होता आपल्या महान राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा सुरत स्वारीचा अतुलनीय पराक्रम. जय भवानी, जय शिवाजी.